कथेचं नाव आहे लग्नाच्या ढेरीची गंमत. विवाह सोहळ्यासाठी छत्रपती संभाजीनगरहून निघालो. मित्राच्या गाडीत जाऊन बसलो. डिझेलचे पैसे द्यायचे नाही, पेट्रोलचे पैसे द्यायचे नाही, गाडी मित्राची. रुबाबात कानाला फोन लावत बसलो. तासाभरामध्ये विवाह स्थळावर पोहोचलो. विवाह उद्या होता, आज हळदी समारंभ होता. वर चिरंजीव संदीपला भेटलो, वर बा भिकनराव यांनाही भेटलो, वर माय कांताबाई यांनाही भेटलो. सगळ्यांचे नमस्कार चमत्कार झाल्यानंतर नाकाला भुरळ पाडणारा वास यायला. दमदार बेत असेल अशी अंदाज आला, पण त्याला आणखी वेळ होता. तितक्यात मला वेटर लोकांना काहीतरी पेय वाटताना दिसला. माझ्या खिशातला फोन मी काढला, फोन आला नव्हता, फोन आल्याचं नाटक केलं, पहिल्या नंबरच्या रांगेत जाऊन बसलो. आता वेटरकडे ट्रे होता आणि ट्रे मध्ये दोन ग्लास होते, एक होता हिरव्या रंगाचा आणि एक होता पांढऱ्या रंगाचा. आता त्या ग्लासमधल्या पेयाला काय म्हणतात हे चार चौघात विचारून आपली बदनामी करून घेण्यापेक्षा मी घाई घाई हिरव्या रंगाचा ग्लास उचलला. जसा मी हिरव्या रंगाचा ग्लास उचलला तसं माझ्या लक्षात आलं, अरे आपली चूक झाली. सगळ्यांच्या हातात तर पांढऱ्या रंगाचा ग्लास आहे, हरकत नाही. गटा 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 ते पेय पिऊन घेतलं आणि पांढऱ्या रंगाचा ग्लास घेणार, वेटर मागच्या रांगेत निघून गेला. तो जसा मागे गेला तसा मागे मागेच गेला. माझं कुणाच्याही गप्पावर मन लागत नव्हतं, कारण त्या पांढऱ्या रंगाच्या ग्लासमध्ये काय आहे हे मला पाहायचं होतं. माझे अनेक मित्र मागे बसले होते. मी मागे वळून वळून पाहत होतो कोणीतरी मला मागं बोलावं, पण बदमाश मला कोणीच मागे बोलत नव्हतं. शेवटी मला एक आयडिया सुचली. मी खिशातला फोन काढला, मित्राला, अरे ये ना पुढे, काय करतो मागे? अर्थात त्यांनी मला मागे बोलावं अशी माझी इच्छा होती. ही आपली जुनी सवय. लग्नाच्या पंक्तीत बसलो, गुलाबजामुन आला. आपल्याला घ्यायचे असतात पण मला ठेवा म्हणता येत नाही ना. हा यांना ठेवा, यांना ठेवा, हा यांना ठेवा, यांना ठेवा. मग ते दोघंही म्हणतात यांना ठेवा, ठेवा, तीच इच्छा आहे आमची. आणि माझी मोहीम फत्ते झाली. मित्राला फोन केला, मित्र म्हटला काय बसला पुढे, ये ना मागे. मला तेच पाहिजे होतं. पटकन मागच्या रांगेत जाऊन बसलो. आता माझ्या डोक्यात फक्त होतं की पांढऱ्या रंगाच्या ग्लासमध्ये काय. वेटर आला, त्याच्याकडे ट्रे होता, ट्रे मध्ये ग्लास होते, ग्लास वाटत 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 तो आला, शेवटचा ग्लास शिल्लक राहिला. माझा आनंद गगनात मावेना. मी ग्लासला हात लावला, वेटर म्हणे सर तो रिकामा आहे.
माझा भ्रमनिरास झाला. तितक्यात हळदी समारंभ संपला आहे, सगळ्यांनी जेवून घ्यावं अशी कुणीतरी भसड्या आवाजात माईकवरून सूचना दिली. अर्थात मी त्याचीच वाट पाहत होतो. आता पहिल्या अनुभवावरून काही मिस होऊ द्यायचं नाही असं मी ठरवलं आणि नंबर 1च्या रांगेत जाऊन प्लेट घेतली. सुरुवातीला गाजर, काकडी, मुळा, बीट, कांदा, लिंबू, लोणचं, पापड, चटणी सगळे पदार्थ प्लेट भरून घेतले. 2 वाट्या घेतल्या, वाट्या ठेवायला जागा शिल्लक राहिली. कशा बशा वाट्या ऍडजस्ट केल्या, 2 पोळ्या घेतल्या, पुन्हा मागचा अनुभव लक्षात आला, पुन्हा 3 घेतल्या. अशा 5 चपात्या आणि सगळे पदार्थ घेऊन मी भातवाल्याकडे प्लेट केली. भातवाला माझ्याकडे रागा रागा बघायला लागला. मला त्याचं कारण कळलं, कारण प्लेटमध्ये भात ठेवायला जागा शिल्लक नव्हती. मग कसं बसं मी काय केलं, मग काकडीवर काकडी, काकडीवर काकडी, गाजरवर गाजर, गाजर गाजर, भातापुरता प्लॉट तयार केला. थोडा भात घेतला, वरण घेतलं आणि जेवणासाठी टेबल जाऊन बसलो. तिथं माझ्या पहिले एक सदगृहस्थ बसले होते. ते जेवत नव्हते, पण एका मुलाला झाप झाप झापत होते. हे सदगृहस्थ एवढ्याशा मुलाला का झापताय असा मला प्रश्न पडला. जेव्हा मी विचारपूस केली तेव्हा कळालं ते मुलीचे मामा होते. आता मला माझी जबाबदारी समजली होती. अर्थात जे घेतले होते कांदा लिंबू संपवण्याची, मला बऱ्याच दिवस पुष्कळ टाकण्याची इच्छा झाली, पण ते सदगृहस्थ माझ्याकडे कायम पाहत होते. शेवटी पाण्याचा एकही थेंब न घेता मी चाटून पुसून प्लेट स्वच्छ केली आणि कुणालाही ऐकू जाणार नाही अशा हळू आवाजात एक ढेकर दिला. पण तो मामाने ऐकला. इतका वेळ माझ्या प्लेटकडे पाहणारे मामा आता मात्र माझ्या ढेरीकडे पाहू लागले. हे सदगृहस्थ माझ्या ढेरीकडे का बघताय असा मला प्रश्न पडला. हात धुवायला गेल्यानंतर तुमच्या ढेरीच्या 2 मुंड्या निघून ढेरी आतून बाहेर आलेली आहे असं मला कुणीतरी सांगितलं. मग मला त्यांचं कारण कळालं. शेवटी मी आराम खुर्ची शोधू लागलो. खुर्ची जवळ गेल्यानंतर एक मला पिवळ्या रंगाची वाटी दिसली. अरे हा काय पदार्थ आहे, आपण तर घेतलाच नाही. ती पिवळ्या रंगाची वाटी घेऊन मी तोच पदार्थ शोधू लागलो. बघतो तर काय, बाप रे, हा एकच नाही, अशा प्रकारचे 20 ते 25 पदार्थ मी घेतलेच नव्हते. मी माझ्या जिभेवर अन्याय केला होता. एवढ्या सगळ्या पदार्थापासून मी माझ्या जिभेला वंचित ठेवलं होतं. ढेरी तर तुडुंब भरली होती, तरी आपण हिंमत हारली नव्हती. पचन संस्थेला प्रेमाची साद घातली आणि एक रसमलाईची वाटी उचलली.
आता वाटी मिळाली पण चमचा मिळत नव्हता आणि चमचा आणायला दूरवरच्या काउंटरवर जाणं मला आणि माझ्या काठोकाठ भरलेल्या ढेरीला परवडण्यासारखं नव्हतं. तशीच वाटी तोंडाला लावली. वाटी तोंडाला लावताच ते सदगृहस्थ माझ्यासमोर, मुलीचे मामा. ते पुन्हा माझ्या ढेरीकडे बघू लागले. हा सदगृहस्थ आपल्या ढेरीकडे वारंवार का बघतोय, म्हणून मी ढेरीकडे पाहिलं. पुन्हा दोन मुंड्या उघड्या करून ढेरी बाहेर आली होती. आणि घाई घाई रसमलाई खाल्ल्यानं अर्धी रसमलाई ढेरीवरच सांडली होती. आणि दुर्दैवानं बन्यान न घातल्यामुळं माझी काळी ढेरी पिवळी धम्मक दिसू लागली होती. क्षणभर ही ढेरी माझीच आहे का, असाही मला प्रश्न पडला होता. तितक्यात मला माझा मित्र भेटला आणि त्याने त्याच्या ताटामधले गुलाबजाम, कलाकंद, तंदूर, नाल तंदूर हे सगळे पदार्थ दाखवले आणि मी खाल्लेल्या कांदा, बीट, गाजर, मुळा याचा मला भयंकर राग आला. मोठ्या लग्नात असेच पदार्थ खायचे जे आपल्याला घरी भेटत नाही. हा मित्राचा सल्ला त्या दिवसापासून मी लक्षात ठेवला आणि त्याने हे जे पदार्थ कुठं भेटतील ते पण सांगितलं. पुन्हा एकदा मी माझ्या ढेरीकडे पाहिलं तर पुन्हा एकदा दोन मुंड्या उघड्या करून ढेरी पुढं आली होती. तुर्तास मी हे जे आहे गुलाबजाम, कांदे हे खाण्याचा मोह टाळला आणि आराम खुर्चीवर बसलो. पण गुलाबजाम, कलाकंद, तंदूर, जिरा राईस, नाल तंदूर पुन्हा पुन्हा माझ्यासमोर येत होते, पुन्हा पुन्हा माझ्यासमोर येत होते. धन्यवाद.